कोण असतात बरं नंबर आठ वाले? ज्यांचाही जन्म कुठल्याही महिन्याच्या आठ तारखेला, सतरा तारखेला किंवा सव्वीस तारखेला झालाय, ती लोक नंबर आठनी रूल होतात. नंबर आठचा जो स्वामी आहे तो शनी म्हटला जातो. ओके, शनीनी रूल होतात कुठेतरी ही लोक. तर ह्या लोकांचं मोस्टली असं बघितलं जातं. आता शनीसारखा जर प्रिन्सिपल असेल, तुमचा गुरु असेल, तर तुम्ही विचार करा लाईफ कशी असेल तुमची, है ना. थोडंसं स्ट्रगल, थोडंसं ऑब्स्टिकल, एक्स्ट्रा मेहनत, एक्स्ट्रा एफर्ट ह्यांना लहानपणापासून करावी लागतेच लागते. ठीक आहे. आणि हार्ड वर्किंग खूप जास्त असतात, म्हणून हे लोक ना पहिलेच रेडी होऊन आलेले असतात. ठीक आहे. आणि खूप वेळा असं म्हटलं जातं की शनी असल्यामुळे ना तुमचे कर्मा, कार्मिक कुठेतरी जुडलं जातं. तर असं नेहमी मी म्हणत असते लोकांना की जर तुमचं आठ जन्मतारीख असेल ना, तर नक्की तुम्ही ना ओल्ड सोल असाल. ठीक आहे. म्हणजे एक जुनी सोल नसते का, तशा टाईपचं, ज्याचे खूप सारे जन्म झालेत मागचे.